म्हसवड इथं मंत्री चषक नाईट प्लास्टिक बॉल ऑक्शन स्पर्धेचा भव्य शुभारंभ. मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन. फटकेबाजीनं जमला जल्लोष. म्हसवड शहरात उत्साह, जोश आणि क्रीडाप्रेमाचा माहोल निर्माण झाला. म्हसवड बाजार पटांगणावर आयोजित करण्यात आलेल्या मंत्री चषक भव्य night plastic ball auction cricket स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उद्घाटन सोहळ्याच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मंत्री गोरे यांनी मैदानावर प्रवेश करताच परिसरात जयघोष दुमदुमला. यावेळी त्यांनी बॅट हातात घेत मैदानात उतरून फटकेबाजी करत उपस्थितांना रोमांचित केलं. राजकारणात जशी फटकेबाजी करतात, तशीच आज क्रिकेटच्या मैदानातही केली. यावेळी माजी नगराध्यक्ष वि- विजय धट, डॉक्टर वसंत मासाळ, माजी नगरसेवक संग्राम शेटे, युवा नेते करण पोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, शंकर वीरकर, आप्पा पोकळे आदी मान्यवर उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष विजय धट यांनी स्वतः गोलंदाजी करत मंत्री गोरे यांना खेळात सामील केलं, तर प्रेक्षकांनी आनंदाने जल्लोष केला. स्पर्धेच्या आयो- आयोजकांनी सांगितलं की या नाईट क्रिकेट ऑक्शन स्पर्धेत म्हसवड व परिसरातील अनेक नामांकित संघ सहभाग घेत आहेत. सामान्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय. रात्रीच्या प्रकाशात सजवलेल्या मैदानात रंगणाऱ्या या स्पर्धेमुळे म्हसवड शहरात उत्साह पसरलाय. उद्घाटनानंतर मंत्री गोरे यांनी म्हसवडचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी मंदिराला भेट देत सुरू असलेल्या शाही विवाह सोहळ्याचं दर्शन घेतलं आणि पुढील कार्यक्रमासाठी आशीर्वाद मागितले. प्रतिनिधी नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.